shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. एका वर्षामध्ये एकूण चोवीस ekadashi असतात आणि ही वर्षातील शेवटची ekadashi आहे. प्रत्येक एकादशीचं स्वतःचं वेगळं महत्त्व आहे. एकादशीला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. ekadashi तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि यंदा ekadashi ही पाच एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील ekadashi तिथी गुरुवारी चार एप्रिल रोजी दुपारी चार वाजून सोळा मिनिटांनी सुरू होईल आणि शुक्रवारी पाच एप्रिल रोजी दुपारी एक वाजून संपेल. उदय तिथीनुसार पाच एप्रिलला पापमोचिनी एकादशीचं व्रत पाळलं जाणार आहे. पापमोचनी एकादशीचं व्रत केल्याने मनुष्याला सर्व पापापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर मोक्षाची प्राप्ती देखील होते. पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपायसुद्धा करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होईल. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडा पीडा आहे, नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहेत, अडचणी आहेत, दोष आहेत, हे सर्व तर नष्ट होणारच, पण त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा वेळा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आता समस्या म्हणजे काय, तर आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण खूप मेहनत करतोय, कष्ट करतोय, पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. त्याचबरोबर आपली मुलं अभ्यास करतायत पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, किंवा व्यवसाय करतात व्यवसायामध्ये य-, यश मिळत नाही. बऱ्याचदा जे आहे मुलांची लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात, घरामध्ये वारंवार कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, आजारपण येत असेल, घरात पैसा तर येतोय पण आलेला पैसा जर टिकत नसेल तर आपल्याला निश्चितच अशा विशेष तिथीला काही विशेष उपाय करण्याची गरजही पडत असते. कारण बऱ्याचदा आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, की आपल्या की आपल्या घराला नजर लागलेली असते, की आपले ग्रह चांगले नसतात, त्यामुळे सुद्धा ह्या प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. तर आता हा उपाय आपण कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा. दिव्या लावण्याची जी वेळ असते, माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते, त्यावेळेस आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. म्हणजे तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात.
घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण सुगंधित राहतं आणि कापूरमुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. त्याचबरोबर घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, ज्यामुळे घरातील वातावरण जे आहे ते आनंदी राहतं. घरामध्ये कापूर जाळल्याने पितृदोष संपतो असं मानलं जातं. तुपात भिजवलेले कापूर दररोज सकाळी आणि संध्याकाळी आणि रात्री तीन वेळा घरी जाळल्याने पितृदोषापासून आपल्याला शांती मिळते. एवढं महत्त्व आहे कापुराचं. आणि म्हणूनच जे प्रत्येकाने आज पापमोचनी एकादशीच्या दिवशी हा प्रभावी उपाय करायचाच करायचा आहे. आता ह्या उपायाकरता आपल्याला जर तुमच्याकडे कापूरदानी असेल तर कापूरदानी घ्या किंवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर जे आपल्याला सात भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी नेहमी सांगते की भीमसेनी कापूरच ह्या उपायांमध्ये वापरत जा, कारण भीमसेनी कापूर जो आहे तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये काही तत्व असतात जे आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे भीमसेनी कापूर करत असतो. म्हणून आवर्जून प्रत्येक उपायामध्ये जे आहे आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि अगदी थोडीशी जी आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर आवर्जून तीच वापरा. काही कारणास्तव तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर आपण जी भाजीमध्ये वापरतो काळी मोहरी ती घेतली तरीही चालणार आहे. पण जे पिवळी मोहरीमध्ये जे तत्व असतात ते आपल्या घरामध्ये किंवा आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे किंवा कोणतेही वाईट शक्ती आहेत, वाईट दोष आहेत ते दूर करण्याचं काम पिवळी मोहरी करत असते. म्हणून आवर्जून शक्य असेल तर पिवळी मोहरीच वापरा. आता ही जी पिवळी मोहरी आहे ती आपल्याला काय करायचं, आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात सात वेळा आपल्याला उतरवायचं आहे आणि त्यानंतर ही पिवळी मोहरीसुद्धा जी आहे आपल्याला त्या कापूरदानीमध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक तेजपत्ता, ज्याला तमालपत्रसुद्धा म्हणतात, तो सुद्धा त्या कापूरदानीमध्ये टाकायचा आणि ह्या सर्वांवर आपल्याला एक चमचाभर शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे. त्यानंतर हे कापूरदानी जी आहे ती आपल्याला घेऊन जायचं आपल्या देवघरामध्ये आणि देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला ह्याच्यातला जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घराची सर्व दार आणि खिडक्या ज्या आहेत त्या खोलून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे ते आपण आपल्या घरातनं बाहेर काढतोय. त्यामुळे सर्व दरवाजे खिडके खोलायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो सुरू करायचा आहे. कापूरदानीतला जो कापूर आहे तो प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याचा धूर भरपूर निघतो कारण ह्याच्यामध्ये आपण तूप घातलेलं असतं.
तर हा जो धूर आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फिरवताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये हे भांडं आपल्याला फिरवायचं आहे. त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा असतो त्या उंबरठ्यावर आपल्याला हे कापूरदानी जी आहे ती नेऊन ठेवून द्यायची. बरोबर मधोमध आपल्याला ही कापूरदानी ठेवायची. जिथपर्यंत हा कापूर प्रज्वलित तिथपर्यंत आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कारण घरामध्ये निरंतर मंत्रोच्चार केल्यानंतर त्याचबरोबर कापूर जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, दारिद्र्य, अडचणी आहेत, अलक्ष्मी आहे ती आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात, अडचणी नसतात, नकारात्मकता नसते, त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं हे आगमन होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. तुम्हाला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.